नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे सध्या वेगळ्याच कारणाने चर्चेत आहेत. पूर्वी ते विधानसभा निवडणुकीत राज्याच्या मुख्यमंत्रीपदाचा चेहरा द्या असा हट्ट शरद पवारांकडे धरून होते. आता उद्धव चेहरा मागत नाही, आता ते वेगळ्याच कारणाने सध्या चर्चेत आहे. विधानसभा निवडणुकीची धामधूम सुरू आहे, प्रचार दौरे सुरू आहेत नेत्यांचे. उद्धव ठाकरे विदर्भात वणीमध्ये प्रचार दौऱ्यावर आले होते 2 दिवसापूर्वी. हेलिकॉप्टरने त्यांचा दौरा आहे. त्यांचं हेलिकॉप्टर वणीमध्ये, यवतमाळ जिल्ह्यातल्या वणीमध्ये उतरलं. सध्या आचारसंहिता सुरू आहे, निवडणूक आचारसंहिता. त्यामुळे जे काही घडतंय ते निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार होत आहे. सध्या सरकारची म्हणजे एकनाथ शिंदेचं बाजूला आहे, निवडणूक आयोग निवडणूक आचारसंहिता आहे, त्या हिशोबाने काम होत आहे. त्या हिशोबाने उद्धव ठाकरे यांचं हेलिकॉप्टर वणीमध्ये उतरलं. त्यावेळी त्यांच्या हेलिकॉप्टरची आतल्या सामानाची तपासणी करण्यात आली. त्याच्यावरून उद्धव ठाकरेंनी आकाश पाताळ एक करणं सुरू केलं आहे. नंतर दुसऱ्या दिवशी त्यांच्या हेलिकॉप्टरची तपासणी झाली. उतरल्यानंतर त्यांच्याकडच्या सामानाची बॅगा तपासल्या. दोन्ही तपासण्यामध्ये काही मिळालं नाही. काही मिळो की न मिळो, पण निवडणूक आयोगाच्या इशाऱ्यावर हे सर्व कामं होतात. तपासणीमध्ये मिळतेच असं अशातला भाग नाही, परंतु निवडणूक आयोगाचे भरारी पथकं जी आहेत ती पूर्ण महाराष्ट्रात कामावर आहेत. त्यांनी मोठमोठ्या गोष्टी पकडल्या आहेत. त्यामुळे एकदम निवडणूक आयोगाच्या अधिकाऱ्यांच्या कामावर आपण संशय घेऊ शकत नाही. पण उद्धव ठाकरे यांनी वणी इथे त्यांच्या बॅग तपासण्याचा जो कार्यक्रम झाला त्याचं स्वतःहून शूट केलं आणि तो शूट व्हायरल केलं. त्यामुळे वेगवेगळी चर्चा सुरू झाली आहे. उद्धव ठाकरे हे बाळासाहेब ठाकरेंचे सुपुत्र आहेत, राज्याचे माजी मुख्यमंत्री आहेत. उद्या जर गेम त्यांच्या बाजूने पत्ते पडले तर ते मुख्यमंत्री होऊ शकतात. एवढ्या उंचीच्या नेत्याने काल जो म्हणजे गोंधळ घातला वणी हेलिपॅडवर, तो म्हणजे लोकांच्या चेष्टेचा आणि विषय झाला आहे. याची म्हणजे जे अधिकारी काम करतात निवडणूक आयोगाच्या सांगण्यावर, त्यांनी कामं केली, पण त्यांना त्यांच्याशी ज्या पद्धतीने उद्धव बोलले, ज्या पद्धतीची उद्धट भाषा होती, म्हणजे आपल्या हाताखाली नोकर आहेत अशा पद्धतीने ते बोलले की बा तुम्ही मी पहिलाच गिराईक आहे का वगैरे वगैरे, किंवा तुम्ही उद्या मोदींची तपासणी कराल तर मला व्हिडिओ पाठवा, हे सर्व बोलणं म्हणजे एका पक्षाच्या प्रमुखाकडून हे अपेक्षित नाही. मग उद्धव ठाकरे असं का बोलतायत? म्हणजे हा तमाशा त्यांनी परवा जो केला त्याची फार बॅड रिएक्शन आहे. म्हणजे सहानुभूती मिळवण्यासाठी उद्धव हे करतायत का, की मग आमच्यावर सरकार धाडी टाकताय, निवडणूक आयोग धाडी टाकताय, आम्हाला टार्गेट करताय, असं उद्धव ठाकरेंना सुचवायचं आहे का? सहानुभूती. पण आता म्हणजे पहा, या धाडी जी आहेत, निवडणूक आयोग जे बॅगा तपासतंय, एक फक्त उद्धव ठाकरेंच्या बॅगा तपासलेल्या नाहीत, देवेंद्र फडणवीस यांच्याही बॅगा तपासल्या आहेत. अलीकडचीच गोष्ट आहे, लोकसभा निवडणुकीत एकनाथ शिंदे मुख्यमंत्री त्यांच्या बॅगा तपासल्या आहेत. लोकसभा निवडणुकीत अमित शहा, JP Nadda यांच्या बॅगा तपासल्या आहेत. निवडणूक आयोगानेच आज स्पष्टीकरण दिलं आहे याबद्दल.
त्यामुळे असं कोणाचा असं भेदभाव किंवा काय असं पक्षपात वगैरे कोणाला टार्गेट करून बॅगा तपासल्या जात आहेत अशातला भाग नाही. पण तुम्हाला कर नाही तर डर कशाला? सध्या सिक्युरिटीचा प्रॉब्लेम आहे, जागोजागी सिक्युरिटीज आहेत, मॉलमध्ये सुद्धा सिक्युरिटीज आहेत. तिथे सिक्युरिटीवाले तुम्हाला तपासतात, तुम्हाला तपासू देणं हे मस्ट आहे. तिथे वाद घालणं म्हणजे. परंतु उद्धव ठाकरेंनी वणीमध्ये हेलिपॅडवर जो कर्मचाऱ्यांशी ज्या पद्धतीने वागले त्या कर्मचाऱ्यांचं मी कौतुक करतो की त्यांनी इतक्या सभ्यपणे, इतक्या संयमाने उद्धव ठाकरेंना ट्रीटमेंट दिली. आणि दुसरा एखादा कर्मचारी असता की सरकारी कर्मचारी, त्याचं कोण वाकडं काय करणार आहे? निवडणूक आयोगाच्या आदेशावरून काम करतायत ते. त्यांनी स्पष्ट म्हटलं, साहेब रांगेत सर्व उभे राहा, आम्हाला तपासू द्या. पण त्याने बिचाऱ्याने व्यवस्थित सौजन्याने, पण ठाकरे म्हणतात की आता तुम्ही ठीक आहे, माझ्या बॅग उघडा, माझ्या बॅग उघडा, नंतर मी तुम्हाला उघडतो. म्हणजे ही काय भाषा झाली? म्हणजे ठीक आहे, तुम्हाला तिरकस बोलता येत नाही म्हणून तुम्ही कोणाचाही कसाही अपमान कराल, त्या बिचाऱ्यांनी सहन केलं सर्व. आता तिथे या निवडणुकीत पहिलाच दौरा होता यांचा VIP म्हणून, तर ठीक आहे, पहिलाच दौरा झाला तर पहिलाच तपासणी होईल. जेव्हा मोदी येतील तेव्हा काय येतील, त्यांना जसे इनपुट असतील की या बॅगामध्ये पैसे येत आहेत, काय येत आहेत, त्या पद्धतीने निवडणूक आयोग काम करतो. त्यामुळे मग उद्धव ठाकरे इतके एक्साइट काय होत आहेत कुठल्याही गोष्टीत? म्हणजे या निवडणुकीत आपलं काही जमत नाही दुकान, या चिंतेने किंवा या भीतीने उद्धव ठाकरे चिडचिड करतायत का? पण त्यांची चिडचिड म्हणजे ही लहान पोरासारखी वैफल्यग्रस्त जो माणूस असतो तोच असा वागू शकतो. म्हणजे उद्धव ठाकरे हे विसरले आहेत की राज्यपाल भगतसिंग कोश्यारी हे विमानात बसले होते उत्तराखंडमध्ये जायला, सरकारी विमानात, त्यांना विमानातून उतरवण्यात आलं.
म्हणजे हा अपमान म्हणजे राज्यपालाचा अपमान, म्हणजे कोश्यारींना विमानातून उतरवण्यात आलं. आता हेच उद्धव ठाकरे मी पहिलाच गिराईक आहे का म्हणून त्या कर्मचाऱ्याला, बिचाऱ्या कर्मचाऱ्याला वाद घालतात. हे उद्धव ठाकरेंची चिडचिड याचं कशाचं द्योतक आहे? म्हणजे निवडणूक प्रचार सुरू आहेत, दौरे सुरू आहेत पुढाऱ्यांची, सर्वत्र चौकशा वगैरे सर्व तपासण्या वगैरे सर्वत्र सुरू आहेत, पण कोणी असा मुख्यमंत्री शिंदे यांची गेल्या आठवड्यात तपासणी झाली. शिंदे शांतपणे ते सर्व पाहत राहिले, पण उद्धव ठाकरे यांनी पूर्ण विमानतळ अंगावर घेतलं. म्हणजे सध्या 2 दिवसापासून ही चर्चा आहे, ही बॅगा, उद्धव ठाकरेंची बॅग, उद्धव ठाकरेंच्या बॅगेत असं काय आहे, म्हणजे हाच विषय आहे. बॅगेत काही नाही तर त्यासाठी एवढा आदळआपट काय आहे? उद्धव ठाकरेंच्या बॅगमध्ये काय लपलंय काय? तुम्हाला काय वाटतंय? कॉमेंट करा. नमस्कार.